नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मीरा तिच्या बाबांचा शोध घ्यायला स्कूटरवरती निघालेली असते. ती आता सगळीकडे दादांची विचारपूस करत असते. पण मात्र इथे मीराचे हतबल झालेले बाबा आता रस्त्यातच बसलेले असतात. आता त्यांना सारखं सारखं पोलीस स्टेशनमधलं ते पोलिसांचं बोलणं आठवत असतं. हा हा चोरटा आहे चोरटा. आणि त्यानंतर सोसायटीतील काकू म्हणत असतात, चोरट्याचे आईबापही चोरटेच असतात. आता चोरीचा कलंकच लागलाय तुमच्या माथी. त्यानंतर आता राजचं बोलणं त्यांना आठवू लागतं. अशा आईबापांच्या पोटी जन्माला येण्यापेक्षा अनाथ असलेलं बरं. मीराचे बाबा खूपच टेन्शनमध्ये असतात. तेव्हा आता ते तिथून सरळ रेल्वे स्टेशनवरती आलेले असतात. तर इकडे आता सत्या त्याच्या बाबांचा शेवटचा दिवस असतो म्हणून तो त्यांना सोडायला आलेला असतो. आता मात्र सत्याचे बाबा त्या रेल्वे स्थानकाकडे बघू लागतात. तेव्हा आता सत्या बोलतो, जा बाप, जिले अपनी जिंदगी. असे म्हणून आता सत्या लगेच बाबाला बाय बाय करून तिथून निघून जातो. तेव्हा आता सत्याचे बाबा इथे रेल्वेजवळ येतात. तर त्यांच्या सगळ्या मित्रमंडळींनी रेल्वे खूप छान अशी फुलांनी सजवलेली असतात. तेव्हा आता ते सर्वजण फुलाचा गुच्छ देऊन सत्याच्या बाबांचं स्वागत करतात आणि म्हणतात, सुधाकर, आजचा शेवटचा दिवस आहे, तुला कॉंग्रॅच्युलेशन्स. असे म्हणून आता सत्याचे बाबा इथे रेल्वेमध्ये चढतात. आता देवाला नमस्कार करून सत्याच्या बाबांनी रेल्वे चालू करायला सुरुवात केलेली असते. आता मात्र खूपच आनंदामध्ये ते रेल्वे चालू करतात. आता इथे रेल्वे चालू झालेली असते, पण मात्र त्याच रेल्वेखाली मीराचे बाबा आता आपला जीव देण्यासाठी निघालेले असतात. तर इकडे आता मीरा मात्र शोधत शोधत संध्याकाळ झालेली असते, पण मात्र तरीही तिच्या बाबांचा कुठेही तपास लागत नाही. आता मात्र मीरा खूप टेन्शनमध्ये येते. आता ती पोलीस स्टेशनमध्ये जाते. पोलीस स्टेशनमध्ये येताच मीराला आठवतं की इथेच आपल्या दादांना टाचावरती उभे केलेलं असतं. आता हे सगळं आठवून तिला खूपच वाईट वाटतं. तेव्हा त्या लगेच इन्स्पेक्टर साहेबांना मीरा म्हणू लागते, माझे दादा माझे दादा सापडतच नाही आहे, त्यांना शोधून काढा ना. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब बोलतात, काय झालं आहे तुझ्या दादाला? तेव्हा आता मीरा सांगते की सकाळीच आम्ही सगळे झोपलेले असताना आमचे दादा घराबाहेर पडले. अख्खा दिवस गेला मी त्यांना शोधलं आहे, पण ते कुठेही सापडत नाही आहे. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, कसल्या रंगाचा शर्ट घातलेले, सगळी काही माहिती सांगावी लागेल. आता माणूस हरवलाय म्हटल्यानंतर सगळी माहिती घ्यावी लागेल की नाही? मग चल बैस बरं, इथे सगळी माहिती सांग. आता मीरा मात्र सगळी माहिती सांगू लागते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब विचारतात, त्यांच्याकडे किती पैसे वगैरे आहेत? तेव्हा मीरा बोलते, पैसे नाही आहेत त्यांच्याकडे. हो, तर आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, कुणाशी भांडण वैर काही आहे का? तेव्हा मीरा म्हणते, नाही, माझे दादा खरंच खूप चांगले आहे, ते कधीही कुणाशीही भांडत नाही. आणि हो, ते कधीही कुणाच्या वाटेलाही जात नाही, त्यामुळे त्यांचं कुणाशी भांडण वगैरे काहीच नाही आहे. माझ्या दादांना शोधून काढावं प्लीज. तेव्हा त्या इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो काळजी करू नको, आम्ही लगेच शोध सुरू करतो. तुला जर घरी काही कळलं पाहुणे मंडळीकडे आहे वगैरे तर आम्हाला फोन करून कळव. तेव्हा मीरा म्हणते, हो हो मी लगेच सांगेन तुम्हाला. असे म्हणून आता मीरा तिथून निघालेली असते. इकडे मात्र सत्याची आई निरूपा हिला मात्र खूपच टेन्शन आलेले असते, कारण ती म्हणत असते या पनोतीबरोबर आज हे गेलेत, पण मात्र काही अवघड व्हायला नको, पोचले असतील ना नीट, असा ती विचार करत असते. तर इकडे आता त्या त्याच्या मित्रांबरोबर दारूची पार्टी करत असतो. आता मात्र त्याचे मित्र म्हणत असतात, मग सत्या तू परवा आला नाही? तेव्हा सत्या बोलतो, अरे आमच्या घरीच पार्टी होती, तुला सांगतो ना, निरूपाने माझ्या त्या निरूपाने मला स्वतःच्या हाताने एक एक घास प्रेमाने भरवला. त्याचे मित्र बोलतात, काय काय सांगतोय सत्या, हे कसं शक्य आहे, शक्यच नाही आहे. तेव्हा सत्या आता लगेच त्याच्या मित्राच्या गळ्याला हात लावतो आणि म्हणतो, तुझी शपथ, निरूपाने प्रेमाने मला हिरव्या मिरच्या भरवल्यात. आता मात्र त्याचे मित्र खूपच धक्क्याने त्याच्याकडे बघू लागतात आणि म्हणतात, काय सत्या हिरव्या मिरच्या भरवल्यात निरूपाने? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो पण ह्या हिरव्या मिरच्या पण ना इतक्या गोड लागल्या ना, तुम्हाला काय सांगू, मी खरंच सांगू शकत नाही. तेवढ्यात आता मीरा तिथे आलेली असते. ती आपल्या दादांची सगळीकडे विचारपूस करत असते. आता मात्र सत्याचे मित्र लगेच मीराला बघून सत्याला बोलतात, अरे सत्या ते बघ धूमकेतू. आता मात्र सत्या बोलतो, धूमकेतू इकडे काय करायला आहे, थांबा थांबा मी आलोच. असे म्हणून आता सत्या लगेच दारूची बॉटल हातात घेऊन मीराकडे जातो. आता मात्र इथे सत्याला दारू चढलेली असते. तेव्हा धूमकेतू थांब थांब असे म्हणून आता मीराची गाडी ओढू लागतो. आता मात्र मीरा गाडी का चालत नाही म्हणून मागे वळून बघते, तर सत्याने तिची गाडी पकडलेली असते. तेव्हा आता मीरा बोलते, ए दाढीवाले सोड माझी गोडी, मला ना वेळ नाही आता, सोड बरं पटकन. आता मात्र मीरा लगेच गाडी बंद करून खाली उतरते आणि ते काय चालू आहे तुझं, एकदा सॉरी म्हटले ना मी तुला. सत्या लगेच आठवू लागतो, कधी सॉरी म्हटली तुम्हाला? अगं तुझा तो चोरटा भाऊ हा पोलीस स्टेशनमध्ये भेटला होता ना, आठवलं आठवलं. तेव्हा त्या लगेच सत्या म्हणतो, पण तुझा तो बाप. आता लगेच मीरा बोलते, माझ्या दादाविषयी काही बोलायचं नाही हा, त्यांना या सगळ्यात मध्ये घेऊ नको, तुला सांगून ठेवते, मी तुला माफी मागितली ना. तेव्हा आता सत्या पुन्हा आठवू लागतो, कधी माफी मागितली हिने? मीरा म्हणत असते, आता दे ना सोडून, मला ना खूप कामं आहेत, मला जायचंय, मी निघाले. तेव्हा सत्या म्हणतो, अगं मला तुझ्या बापाविषयीच बोलायचंय. तेव्हा आता मीराला मात्र खूप राग येतो. तेव्हा मीरा लगेच सत्याच्या हातातील दारूची बॉटल दगडावरती आपटते आणि दा सत्यापुढे ती काच पकडते आणि म्हणते, ए माझ्या दादांविषयी मी एक शब्दसुद्धा ऐकून घेणार नाही आहे, तुला सांगून ठेवते आता शेवटचं, नाहीतर अशी काच खुपसेन ना की बघ. तर आता सत्या घाबरतो आणि म्हणतो, अगं ये धूमकेतू असं काय करायला, मी तुला चांगलं सांगत होतो. आता मात्र तेवढ्यात लगेच मधूचा मीराला फोन येतो. मीरा फोन उचलते. मधू मीराला म्हणत असते, ताई कुठे तू, लगेच घरी ये.
आता मात्र मीरा विचारू लागते, काय झाले मधू? तेव्हा मधू म्हणते, ते सगळं घरी आल्यावर सांगते, तू लगेच निघून ये. आता मात्र मीरा लगेच आपल्या डोक्यात हेल्मेट घालते आणि गाडी चालू करते. तेव्हा सत्या म्हणतो, अगं धूमकेतू ऐक, तुझा बाप मी बघितलंय तिकडं, तो तिकडे हिंड अंदच होता, असं त्याला बोलायचं असतं. मात्र मीरा काही न ऐकता तिथून निघालेली असते. तर आता इकडे सोसायटीत सर्व लोक जमा झालेले असतात. मीराच्या घरी पोलीस आलेले असतात. आता मीरा कशी तरी घरी येऊन घरात घुसते. पोलिसांना बघून आता मीराही खूप घाबरलेली असते. तिची आई, मधू दोघेही घाबरून गेलेले असतात. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब मीराला सांगू लागतात की बाबांचा शोध लागलाय, पण तुम्हाला आमच्याबरोबर त्यांना बघण्यासाठी यावं लागेल. तर आता मीरा लगेच आपल्या आईचा हात पकडते आणि म्हणते, आई काळजी करू नको, आपण जाऊन येऊया. आता मात्र ते दोघीही पोलिसांच्या गाडीत बसून तिथून निघालेले असतात. सोसायटीतील सर्व लोक त्या दोघींकडेच बघत असतात. तर इन्स्पेक्टर साहेब इकडे आता मीराच्या आईला मीराला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. आता मात्र शवागृहामध्ये मृतदेह ठेवलेल्या ठिकाणी त्या दोघींना आतमध्ये नेणार तेच मीरा म्हणते, थांबा, इकडे कुठे आणलंय तुम्ही आम्हाला? नाही नाही, आमचे दादा आता घरी येतच असतील. ए आई चल आपण घरी जाऊया, दादा आले असतील कदाचित. तेव्हा आता लगेच मीराची आई म्हणते, हो हो ठीक आहे मीरा, इथे नाही यायचं आपल्याला, चल घरी. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, मॅडम असं काय करताय, मिसिंग कंप्लेंट केली ना तुम्ही, मग आम्हाला एक बॉडी सापडली, त्यामुळे तुम्हाला इन्क्वायरीसाठी बघावंच लागेल. आता मात्र मीरा म्हणते, नाही हो, आमचे दादा असं करणार नाही, आमचे दादा नाहीच आहे ते, तुम्हाला जेव्हा सापडेल ना तेव्हा तुम्ही आम्हाला सांगा, चल आई. असे म्हणून आता निघणार तेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मॅडम कदाचित तुमचे दादा ते नसतील पण पण तुम्हाला बघावं लागेल. आता मात्र इकडे सत्याचे बाबाही भरलेल्या अवस्थेत रडतच आणि रक्ताने भरलेल्या अवस्थेत घरी आलेले असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्याचे बाबा दरवाजा वाजवतात, तेच निरूपा दरवाजा उघडते. आता मात्र सत्याच्या बाबांना असं भरलेल्या अवस्थेत बघून निरूपा खूप घाबरून जाते. ती जोरात ओरडते, हो काय झालं हे? आता मात्र पंकज सत्या बाबांकडे बघून धक्क्यानेच बाबांकडे बघत असतात. आता मात्र सुधाकरही काही न बोलता शांत घरात आलेला असतो. त्यानंतर इथे आता मीरा आणि तिच्या आईला पोलिसांनी बॉडीचा चेहरा उघडून दाखवलेला असतो. पण मात्र आता बॉडीचा चेहरा बघताच मीरा आणि तिच्या आईला धक्काच बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो आता ही बॉडी मीराच्या बाबांची आहे की नाही हे बघण्यासाठी अशाच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.